कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
वैभववाडी तालुक्यात आज सकाळी अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. अचानक आलेल्या पावसामुळे अनेकांची तारांबळ उडाली होती. शहरात सुरू असलेल्या रस्त्याच्या कामांमुळे सर्वत्र चिखल झाला होता. वैभववाडी तालुक्यात आज सकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. शहरांसह खांबाळे, आचिर्णे, पेडगाव, सोनाळी या गावात कमी जास्त प्रमाणात पाऊस कोसळला. वादळी वाऱ्यासह झालेल्या या पावसामुळे काही भागात आंबा पिकाचं नुकसान झालं. ऐन लग्न हंगामात पावसानं लावलेल्या हजेरीमुळे अनेकांची तारांबळ उडाली. शहरात खोदलेल्या रस्त्यांमुळे सर्वत्र चिखल झाला होता. यामुळे वाहतुकीला अनेक ठिकाणी अडथळे निर्माण झाले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.